नमस्कार नमस्कार नमस्कार. समस्त म्हैसपूरच्या जनतेले माया मनापासून नमस्कार. आज या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत मला तुम्ही भरघोस मतानं निवडून दिलं, त्याबद्दल तुमच्या सर्व म्हैसपूरवासियांचे मी मनापासून आभार मानतो. मी साहेबराव बैलमारे तुम्हाला आश्वासन देतो की तुमचे कोणतेच कामं मी आता अडवणार नाही. तुमच्या रस्त्याचे कामं असो, तुमच्या पाण्याचे कामं असो, तुमचे कोणतेही कामं असो, आजपासून तुमचे कामं अडकणार नाही म्हणजे अडकणार नाही. मी तुम्हाला हे मनापासून आश्वासन देतो. आता विरोधकाले फक्त टीका करण्यावाचून कोणतंच काम उरलं नाही, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त ग्रामपंचायतच्या विकासात हातभार लावा. तुमचे जे काय कामं असतील ते आपण उद्याच्या मीटिंगमध्ये डिस्कस करू, उद्या आपण चर्चा करू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ. त्याच्यामुळे माझ्या समस्त मायबाप जनतेला माझा एकच विनंती आहे की सर्व घरातील वडीलधाऱ्या माणसानं उद्या मीटिंगला हजर राहावं आणि तुमचे जे काय प्रश्न असतील ते मांडावं आणि आपण त्याच्यावर चर्चा करून त्याच्यावर तोडगा नक्की काढू. अशाच तुमचा सगळ्याचा विश्वास मायावर नेहमी असू द्या. पुढच्या निवडणुकीत त्याच्यापेक्षा भरघोस मतानं मला जिंकवा. आता कोणाला काही बोलायचं असेल, कोणाला मला शुभेच्छा द्यायच्या असतील तर देऊ शकता बरं. सरपंच, तुम्ही भरघोस मतानं निवडून आला त्याबद्दल तुमचे मी नाना उगळे हार्दिक हार्दिक स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. पण मी काय म्हणतो, आता एवढे लोक इथे जमलेच आहे तर तुम्ही प्रत्येकाचा एक एक प्रश्न घ्या. उद्याच्या मिटिंगीचं उद्या पाहू. ठीक आहे, आपण आजही प्रश्न घेऊ शकतो, पण माय काय म्हणणं होतं, उद्या मिटिंग आहेच ना, तर उद्या तुमचे काय प्रश्न असतील ते घेऊ आपण. आज कसं विजयाचा जल्लोष आहे, सगळे कार्यकर्ते खुश आहे, गाव खुश आहे, त्याच्यामुळे माया म्हणणं आहे बा जसं आज प्रश्न घेणं राहू द्या, उद्या घेतले असते आपण. पण आता तुमची इच्छाच आहे तर मग मी मायबाप जनतेला नाही म्हणू शकत नाही. आता कसं तर तुम्ही म्हणाल तसं. मग आजच घ्या, एक एक प्रश्न तरी घ्या लोकांचा. लोकांना वाटते नवीन सरपंच आले वा काहीतरी करू राहिले. कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला लोकांचं ऐकणं भाग आहे. आम्ही तुम्हाला निवडून कायच्यासाठी दिलं, उद्याच्या मिटिंगीचं उद्या पाहता येते ना. आणि आज कसं आहे, एक एक प्रश्न तुम्ही आज घेतला म्हणजे तुम्हाला त्याच्यावर अभ्यास करता येते, तुम्हाला उद्या त्याच्यावर बोलता येते. आता तुम्ही नवीन नवीन आहे, तुम्हाला समजणार नाही लोकांना काय उत्तर द्याव काय बोलाव, त्याच्यामुळे म्हणून राहिलो मी. बाकी काय, आपण काही निवडणुका फिडणुका काही लढलो नाही, पण आहे आपल्याला गावाचा एक अनुभव आहे एक मोठा, त्याच्यामुळे सांगू राहिलो बा मी तुम्हाला.
हो, आजच घ्या, आजच घ्या, उद्याचं उद्या पाहता येते. हो, आमचं बी म्हणणं तेच आहे, आजच घ्या.
सरपंच, सगळ्या लोकांचं जर म्हणणं आहे आजच घ्या, तर एक एक प्रश्न घ्या. माया बी एक प्रश्न होता, लय दिवसाचा आहे तो, पण मग पहिला सरपंच काय ऐकतच नव्हता.
ठीक आहे, आजच घेऊ आपण, तुमच्या पुढे काही मी जाणार नाही. मग ठीक आहे, सांगा तुमचा काय काय प्रश्न आहे, एक एक प्रश्न सांगा. उद्याच्या मिटिंगीत मी त्याच्यावर तोडगा काढतो आणि त्याच्यावर आपण नक्की काहीतरी करू. मी नाना उगळे, माया प्रश्न आहे, तुम्ही गावातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काय करणार आहे ते सांगा.
ठीक आहे.
मी नागोराव उगळे. माझा प्रश्न हा आहे की तुम्ही गावातल्या शेतकऱ्यासाठी काय करणार आहे ते सांगा, कारण माझ्या शेताचा रस्ता जो आहे त्या रस्त्याचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. त्याच्यासाठी मी खूप भांडून राहिलो, पण मला काही साथ भेटून नाही राहिली कोणाची.
बरं, पाहू आपण.
मी कमलाबाई नागोराव उगळे. माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की बा हे पाण्याचं जे आहे ते पहिले मॅटर सॉल्व्ह करा. पाणी आठ आठ दहा दहा दिवसात एकदा येते. आता पाण्याशिवाय काही भागणार आहे का? पाणी तर लागेलच ना. बिना पाण्याचं बायानं कसं करा तुम्ही सांगा बरं.
बरोबर आहे तुमचं, त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
मी शांताबाई बाबूराव घोळे. माया बी तोच प्रश्न होता पाण्याचा, पण या कमलीनं घेतला तो. कमली आहे की नाही माझ्यासारखंच करायला पाहिजे. तिनं ऐकलं असेल कुठे मी पाण्याचा प्रश्न मांडणार आहे, आणि ते पहिले तिनं मांडून टाकला. ओय शांते, कमली गिमली नको म्हणू, त्या घरचं खायला येतो का? सारखं नाव घे ना. कमले सरकी राय, हे ग्रामपंचायत कार्यालय आहे म्हणून, नाही तर इथंच तोंड ठेचलं असतं बाय आज.
आपसात भांडू नका. आज आपला विजयाचा दिवस आहे, लोक उत्साहात आहेत, सगळे आनंदात आहेत आणि तुम्ही बाया बाया भांडूनच राहिले. हे बायाचं काम ना अजबच आहे, म्हणून मी बायाला कुठे बोलवत नाही. सांगा पुढचा प्रश्न सांगा पटकन.
मी बाबूराव घोळे. माझा प्रश्न हा आहे की या गावात तुमचा काही दारूबंदीचा विचार आहे का? या गावात दारूबंदी केली पाहिजे, लोक दारूच्या आहारी चालले ना.
खामोश! अगर किसी ने दारू पे उंगली उठाई तो उसका भांडण मेरे से होगा. आपण एवढी दारू पेत नाही की लोकांना त्याचा त्रास होईल. आता तुम्ही पाहताय की मी एवढी दारू नाही पेलो, मी सरळ उभा राहू शकतो, पण मी खाली बसून आहे, कारण इथं मीटिंग चालू आहे, सभा चालू आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे दारूचा प्रश्न इथं काढू नका.
तू बस रे बंडे. काय लेका तू अशा कार्यक्रमाने दारू पिऊन येतं? एक तर तू माझ्यासोबत राहतं आणि मला कसं असं इज्जत गेल्यासारखंच वाटते गड्या. आता मी एक तर सरपंच झालो आणि लोक काय म्हणतील मला, तुम्ही दारू पिलेल्या माणसासोबत राहता. तू एक तर दारू सोड, एक तर मला सोड गड्या, आता लय झालं तो या. जाऊ द्या, चला पुढचा प्रश्न घ्या, काही असेल तर सांगा, नाही तर उद्या आपण मिटिंगीत भेटू.
हो, माझा प्रश्न आहे. अं, मी पिंट्या नागोराव उघडे. माझा प्रश्न असा आहे की बा आता हे गावातल्या शेतकरी मुलाईले, शेती करणाऱ्या मुलाईले काही मुली भेटून नाही राहिल्या, तर मग आता आम्ही लग्न कसे करावं तुम्ही सांगा बरं. या पोरासाठी तुम्ही काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी. आता तुम्ही या लग्नासाठी स्वयंवर एखादा तुम्ही मेळावा काहीतरी घ्यायला पाहिजे, याच्यावर चांगला विचार करा आणि काहीतरी करा पोरासाठी.
मी आहे ना, मी तयार आहे.
कायच्यासाठी हो पुरी?
चुप बस शेंबळे, होय मांग. पा व पा, तुमच्या लाडाला लय वाया चालल्या बरं या पुरी. तुम्हाला सांगू राहिली मी, याच्या इकडे जरा लक्ष द्या आणि जरा रट्टे चालू करा यायले, आता लय बिघडू राहिले.
सरपंच, मला असं वाटते आता हा विषय भलकुनीकडे चालला, आता आपण इथं थांबायला पाहिजे. आता जे काय आपलं असेल ते उद्या या मिटिंगीत आपण भेटू आणि उद्या चर्चा करू. ठीक आहे ना ना मला बी तसंच वाटू राहिलं आता, त्याच्यामुळे मला बी आता निघलं पाहिजे. मला आता लोकांच्या घरोघरी जाणं आहे, गल्लोगल्ली जाणं आहे, कारण त्यांनी मला मतदान केलं, मला निवडून दिलं, त्याचे आभार मानायचे राहिले. आता तुम्ही बी सगळे ग्रामपंचायत समोर जमा झाले म्हणून मी भाषण करायला उभं राहिलो. तर ठीक आहे, आपण उद्या भेटूनच राहिलो. आता उद्या भेटू आपण, त्याच्यावर तोडगा काढू काहीतरी. सगळ्याचे प्रश्न मी ऐकून घेतले.
ठीक आहे, उद्या आपण भेटू. उद्या टाइम ठरवा सगळे मिळून, नाही तर मी तुम्हाला टाइम सांगतो, त्या टाइमला तुम्ही हजर राहा. ठीक आहे, चालेल. अरे बाबू बंड्या, तुला मी आताच सांगून राहिलो, तू उद्याच्या मिटिंगला मला दारू पिऊन दिसला नाही पाहिजे. जर तू दारू पिऊन येशील तर बिलकुल माझ्यासमोर उभं बी नाही राहायचं. तुला आता सांगून राहिलो मी. कसं लय तुला समजत नाही का रे काही? गावातले वडीलधारी माणसं आहेत इथं, इथं कोणती मिटिंग चालू आहे, तू कोणताही आपला प्रसंग असला गावातला की दारूच्याच नाही लागतं गड्या, दारूशिवाय तुला काही जमतच नाही.
<laughs> तेवढं समजते ना सरपंच मध्ये. उद्याच्या मीटिंगमध्ये मी कसं काय दारू पिणार आहे? आज आले तुमचे विजयाची मिरवणूक होती, तुम्ही जिंकले, त्याच्यामुळे मी दारू पेलो बा. थोडीशीच पेलो मी, जास्त नाही पेलो मी.
तर ठीक आहे मग सगळ्या गावकऱ्यांनो, तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. तुम्हाला काही कमी पडू देणार नाही आश्वासन देतो. आणि उद्याच्या मीटिंगमध्ये आपण भेटू सगळ्यांना. सगळ्यांना नक्की या, सगळ्यांना सकाळी अकरा वाजता आपल्या ग्रामपंचायतच्या कार्यालयात हजर राहा. सगळ्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद.
चल शांती, पटकन
चलो चलो.
चला घरी चला, जेवण राहिलं.
भूक लागली आता.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.